दारू, ला दारू न दिल्यामुळे एका सराईत गुन्हेगारानं दारूच्या दुकानाला लावली आग दारू दुकानाचे मोठे नुकसान नाशिक रोड जवळच असलेल्या सिन्नर फाटा येथील हिरा वैन्स मध्ये दारू न दिल्यानं एका सराईत गुन्हेगारानं दारूच्या दुकानाला आग लावून पेटवून दिल्याची धक्कादायक घटना काल दुपारी साडेचार वाजेच्या दरम्यान घडली आहे नाशिक रोड सिन्नर फाटा येथील हिरा वैन्स मध्ये काम करणारे विजय कचरू सोनकांबळे यांनी या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे सोनकांबळे हे हिराबाईन्स मध्ये खूप दिवसांपासून काम करत असताना सोनू भागवत यांच्या दुकानात येऊन फिर्यादी करत पैसे न देता मोफत दारूच्या बॉटल मागितल्यावर नकार दिला असता करत दमदाटी केली त्यानंतर थोड्या पुन्हा भागवत यांनी एका बाटलीमध्ये ज्वलनशील पदार्थ आणून दुकानाच्या काउंटरवर तसेच दुकानात इतरत्र फेकून दुकान फेटवलं या घटनेत दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे सुदैवानं काम करणाऱ्या कामगारांना कुठलीही दुखापत झाली नसून मोठा अनर्थ टल आहे या घटनेनं संपूर्ण नासिक रोड परिसरात व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली असून नाशिक शहरामध्ये नेमकं चालले तरी काय असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे शहरात होणाऱ्या अशा घटनांवर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी नागरिकांमध्ये चर्चा होती घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार भागवत राहणार सिन्नर फटा रोड असं यांच्यावर या आधीही वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत त्याला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं असून नासिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे वृत्त संकलन विभाग महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज चॅनल नाशिक